Shree Swami Samarth. कोणासाठी कितीही करा, शेवटी आपण कमीच पडतो. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य तुमच्या हिशोबाने जगा, कारण लोकांच्या हिशोबाने चालला तर न स्वतःचं राहिला ना लोकांचे. मनामध्ये कुणाविषयी सुद्धा तिरस्कार ठेवू नका, कारण ज्या मनामध्ये तिरस्कार असतो त्यामध्ये देव राहत नाही आणि जिथे देव असतो तिथे कशाचीही कमी पडत नाही. स्वामी भक्ती करावीशी वाटणे हे सुद्धा एक स्वामी कृपाच आहे. पण स्वामी भक्ती कशी करत आहोत, त्यामुळे कोणते बदल झाले यांचे जाणे आपल्याला व्हायला पाहिजे. तुम्ही भगवंतावरती विश्वास ठेवा. स्वामींची सेवा करावी तरी कशी, असा प्रश्न आपल्याला पडतो. तर नामस्मरण करून की पोथी वाचू, स्मरण करू की मानसपूजा करू की सरळ अक्कलकोटला जाऊन दर्शन घेऊ, मग स्वामींची सेवा करावी हा विचार मनात यायला सुद्धा त्यांची कृपाच लागते. आपले पूर्व संस्कृत सुद्धा बळकट असावे लागतात, तरच संतचरण लागतील. सेवा करायची आहे एकदा का विचार हा मनात रुजला की समाज समजावे ह्या जन्मातील तुमची आणि स्वामींची भेट आता फार दूर नाही. एखाद्या देवतेची भक्ती करताना ह्याच देवतेची भक्ती मी का करत आहे याचे कारण निदान स्वतःपुरते तरी मनात स्पष्ट हवे. ज्या देवतेचे स्मरण करतो त्या देवतेबद्दल मनात प्रेम, माया, श्रद्धा आणि पूर्ण विश्वास हवा. संपूर्ण शरणागत होऊन समर्पित व्हावे. मग बघा ते काय सेवा करून घेतील तुमच्याकडून. अनेक जण गुरुवारी मठात जातात, लोकांना दाखवण्यासाठी जाते का तळमळीने आहे. आठची ट्रेन चुकली तरी चालेल, पण महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय दिवस नाही. इतक्या अर्थाने दर्शनाला जातो आहे. प्रदक्षिणा घालायच्या म्हणून घालतोय की कसे, हे सर्व प्रश्न आपल्याला स्वतःलाच विचारून बघा. काय काय उत्तर मिळतं ते प्रश्न स्वतःला विचारायला सुद्धा धाडस लागते. आज प्रपंच करण्यात एक कठीण झाले आहे की डोळ्यासमोर घरातील अनेक प्रश्न उभे असतात आणि त्यामुळे मन व्यथित होते. सतत भेडसावणे, भविष्य समोर नेहमी आवासून उभे असते. ह्या आणि अशा कित्येक विचारांचा अतिरेक झाला की शरीर आणि मन दोन्ही थकून जाते आणि मनासारखी सेवा घडत नाही. असे आपले मनच आपल्याला करून देत असते. हार तुरे पिढे काहीच नको आहे त्यांना, ते भुकेलेले आहेत. आपल्याला एका क्षणासाठी एक क्षण उभा राहा माझ्यासमोर, तू मला आणि मी तुला प्रेमाने डोळे भरून बघ, तरी इतकेच हवे आहे. त्यांना तो क्षण भरभरून दे आणि घे. त्या क्षणी इतर कुठलाही विचार मनात आणू नकोस. इतकेच मागत आहे ते आपल्याकडे जीवनातील भौतिक सुख हवीत, पण आयुष्यभर ते मागत राहिलो तर जीवन संपून जाईल, पण आपल्या मागण्या संपणार नाहीत. आपल्या दोघात पण आपल्या मागण्या संपणार नाहीत. पण आपल्या दोघात मागणे हे एकच नको हवे, ते प्रेम, निस्वार्थी प्रेम. आणि त्याच प्रेमाची भूक आहे आणि त्याच प्रेमाची भूक आहे म्हणून महाराज सर्व भक्तांपाशी येत राहतात, म्हणून महाराज सर्व भक्तांशी येत राहतात. खरं सांगा, प्रगट दिन असो किंवा एक क्षणभर तरी आपण त्यांचे होतो का? क्षणभर तरी त्यांच्या चरणापाशी विसावतो का? त्यांना डोळे भरून पाहतो का? त्यांचे असणे आपल्याला वास्तूत अनुभवतो का? नाही, खरंच नाही. त्यांनी आपल्याजवळ असणे हेच तर आपले आयुष्य आहे. ते आहेत म्हणून चार लोक आपल्याकडे येत आहेत, ते त्यांच्यासाठी, आपल्यासाठी नाही, हे लक्षात आले पाहिजे. ते आहेत म्हणून श्वास चालू आहे आणि ते आहेत म्हणून सर्व काही आहे. Swami seva करताना सर्वप्रथम अर्थमूर्ख झाले पाहिजे. जीवनाच्या नेमक्या कुठल्या टप्प्यावर भगवंत भेटतील, वयाच्या पंचवीसी की पन्नाशी ओलांडल्यावर नक्की कधी अंतर्मुख व्हा आणि विचार स्वतःलाच प्रश्न. जन्मापासून ते आपल्यासाठी खूप काही करत आहेत आणि करत राहणार आहे. मी काय करतो त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे आहे. अध्यात्मक नेमके काय आहे, मला काय ह्यात यावेसे वाटते, कुणी किंवा कुठल्या प्रसंगाने भारावून ओढल्यासारखे आलोय मी, कुणी आणले की मी स्वतः आलोय, हे असले प्रश्न आपल्याला डोळ्यासमोर येतात. एक क्षणात आयुष्याचा चित्रपट डोळ्यासमोर जातोय आणि समजत नाही आपण केलेल्या चुका, अपराध केलेला आळस आणि अपमान जे कधी आपण केले तर कधी आपले झाले. महाराजांच्या अधिष्ठान आपल्या आयुष्यात नेमके कुठे आणि कसे आहे? नुसते स्वामी स्वामी करून होत नाही, तर त्यांच्या अज्ञात राहणे आणि त्यांचा शब्द खाली पडून देणे हीच तर खरी कसोटी आहे. नामस्मरण सुरू झाले की आपल्यातील दोष स्वतःलाच दिसायला लागतात आणि आपल्या अंतबाह्य अनेक देव सर्वत्र आणि आत्मा मन यांच्या चरणी अशी अस्वस्थता प्राप्त होते. आपल्यातील अहंकार लोप पाहू लागतो आणि देण्याची वृत्ती बलावते. घेणे मागणे आपोआप कमी होते. हम गया नाही जिंदा आहे याची प्रचिती क्षणोक्षणी आहे. कोणाचीही ओझर रिकामी राहणार नाही. इतके भरभरून सुख समृद्धी आपल्या ओंजळीत ते घालणार आहेत. त्यामुळेच मागणे आता काही उरणार नाही. त्यांचा सहवास लाभणे, विचार मनात रुजणे, दुसऱ्याला मदत करायची बुद्धीने होते. सतत दुसऱ्याचा तिरस्कार, मत्सर ह्यातून निर्माण होतात ते फक्त दीर्घकालीन आजार आणि त्यापासून परावर्त होते. यासाठी आज मनापासून अंतर्मुख झालात तर तुमचे आभाळाइतका चुका आणि अपराध तुमचे तुम्हालाच दिसतील. भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंता आपल्याला कशाचीही कमी पडू देणार नाही. जर तुमचाही भगवंतावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे नक्कीच टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपले श्री स्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्कीच शेअर करा. स्वतःची अत्यंत प्रामाणिक राहणारा भक्त महाराजांच्या सेवेत निरंतर दाखल होतो, यात वाद नाही. पुण्यस्मरण म्हणजे अधिकाधिक स्मरण, सतत त्यांचा ध्यास, त्यांचाच विचार जीवन व्यतीत करणे म्हणजे खरी सेवा. आणि ही सेवा तुम्ही प्राप्त करू शकता भगवंतांच्या नामस्मरणाने. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.